लेका, महारांनी पायरी सोडली, तेसनी आता गावाचा इंगा दाखवूया, नाहीतर मार जात डोक्यावर बसल, असं सांगत दादा देशमुख आळीपाळीनं फिरला. त्यानं महारांविरुद्ध आग पेटवली आणि एकदम भडका उडाला. उभा गाव पिसाळला. महारांवर इंगा फिरवण्याची भाषा जो तो बोलू लागला. महारवाड्यावरून गाढवाचा नांगर फिरवीन तरच नावाचा दादा देशमुख, अशी दादानं डिरकी ठोकली. एकूण एक लहान थोर चावडीवर जमले. महारांना घेऊन येण्यासाठी बजारामोशी दांडलला गेला आणि चावडीवर महार आले की त्यांना झोडपून काढण्याचा विचार करीत गाव बसला. कारण दादा देशमुखाच्या वाड्यात मरणकळाच पसरली होती. आज दोन दिवस देशमुखाचा एक प्रचंड बैल मरून दावणीत पडला होता. तो लोखंडाप्रमाणे ताठला होता आणि भोपळ्याप्रमाणे फुगून डोळे वटारून पडला होता. भुंग्यासारख्या मोठाल्या माशांनी त्या बैलावर झाकण घातलं होतं. तो मेलेला बैल पाहून देशमुखाची बायको पोरं हवालदिल झाली होती, भयभीत झाली होती. दादा रटकुंडीला आला होता. आपला बैल मेल्याचं दुःख होण्याऐवजी त्याचा तो मृतदेह आज दोन दिवस वाड्यातून हलत नव्हता याचंच त्याला भयंकर दुःख झालं होतं. आणि त्याच्या दुःखाला गरीब महार आणि त्याची भावकीच जबाबदार होती म्हणून तो चिडला होता. कारण महारांनी मेलेली ढोरं ओढण्याचं एकाएकी बंद केलं होतं, म्हणून देशमुख महारांच्या नावानं खडे फोडीत होता. त्यानं शेवटी दत्ता पाटलाला भटकावून दिला होता. महारांशी सामोपचारानं बोलून भागणार नाही, एकदम जोडाच काढला पाहिजे असं तो सर्वांना सांगत होता. दत्ता पाटील हा पोलीस पाटील न्यायनिवाडा करून महारांना शासन करण्यासाठी टपला होता. तो डोळे झाकून बसला होता. आता महार लोक आले की आपण कसं बोलावं याचा तो विचार करीत होता, शब्द जुळवत होता. गुणपाल शेटे गाल फुगून महारांची वाट पाहत होता. तो जमलेल्या सर्व बड्या धेंडांना महारांच्या अन्यायाची कथा आणि तिचे भावी परिणाम सांगत होता. जर महार नमले नाहीत तर उभ्या गावाचा महारवाडा होईल असं तो सर्वांना पुन्हा पुन्हा सांगत होता. आणि सर्वांच्या डोळ्यापुढे देशमुखाचा तो मेलेला बैल तरळत होता. त्यामुळे सारा गाव दबकला होता. या बैलानं सर्वांची मती गुंग करून सोडली होती. आणि खरंच तिथं जमलेला प्रत्येक माणूस मनात म्हणत होता, जर आपली ढोरं दावणीत मरून पडली तर काय होणार? नुकसान होईल ही गोष्ट ते आपोआप विसरून जात. जर महारांनी ती ओढली नाहीत तर स्वतःलाच ती ओढावी लागतील याचीच भीती त्यांना जास्त पडली होती. आणि म्हणूनच सारी डोकी गरम झाली होती, एकेरीवर आली होती. जनावर मरून पडलं, परंतु त्याच्या मृत देहाशेजारी बसून अन्न कसं खावं याच एका विचारानं सर्वांचे चेहरे काळवंडले होते आणि रागावले होते. गुंडा चाळका मध्येच उठून म्हणाला, मंडळी, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतोय ह्याचा आज विचार झाला पाहिजे महाराजनी ठोकून. इतक्यात पाटील डोळे उघडून म्हणाला, म्हणजे असं ढोर मरू द्या पर महाराजनी डोक्यावर बसू देऊ नका, असंच नवं? हो हो असंच, चाळका मोकाट मान डोलवीत म्हणाला. या उभ्या गावात दत्ता पाटलावानी शहाणा माणूस कवा झाला नव्हता. माझं बोलणं त्यांनी चटकन हेरलं. आता तेवढा महाराजनी इंगा दाखवूया म्हणजेच झालं. इंगा या शब्दावर त्यानं जोर दिला.
दाखवलाच पाहिजे. देशमुख नाक फुगून आणि आवाज उंचावून म्हणाला, जातीनं पायरी सोडली. कुत्रं मांजरं जनावरं नवं नि मांग महार माणूस नवं ही वडिलांची म्हण आहे. पर या भडवीच्यांनी माझ्या दावणीला बैल कुजायला लावलाय. पोरं बाळं नुसती हपकुंडी आले ती. शंदाडावानी बैल फुटण्याची वेळ आली या नि महाराचा डोळाच उघडना. वाईच कट काढा, दत्ता पाटील म्हणाला. म्या सारी मारं गोळ्या घालून हुमरावानी पाडलीस ती. पर काय करू, माझा बैल मरणा गा. एवढ्यात महारांना बोलावण्यासाठी गेलेला वजा रामोशी एकटाच आला. तो रिकामाच आलेला पाहून देशमुखाचे पित्त खवळले. तो रामोशावर बिथरून म्हणाला, ए बेरडा, काय र म्हणती मार? येत्या ती नवं का? रामोशी उत्तरला आणि सुतारानं पडल्या आवाजात विचारलं, ए नाईक, ती मार भेदरली असतील नाही काय? ती का भेदारते ती? रामोशी म्हणाला. त्यांनी का दरोडा घातलाय का कुणाचं घर फोडलाय? ते बी खरं आहे, शंकरा सुतार पुटपुटला. त्याचा कन्नत निघालेला सूर ऐकून शेजारचा पांडू नावी तरकटला. काय खरं आहे रे शंकर्या, मग ही मेलेली ढोरं का आपल्या बाणं ओढायची? नाव्याच्या चढत्या आवाजानं पाटलाची मान वर झाली. तो सर्वांना धीर देत म्हणाला, मंडळी गप्प बसा, बाचू नका. एवढ्यात सारी महारच जमून आली. त्यांना पाहून गावकरी आपसात कुजबुजले, खाकरून सरळ झाले. कुणी मारामारीची तयारी केली. सर्वांचे डोळे महारांवर फिरले. त्यांनी हरिबा महाराला पाहिला आणि सर्वांच्या पापण्या पडल्या. सर्व महार समोरच बसले आणि गावकरी एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. पाटील, शेटे, चाळका, देशमुख यांनी माना ताटल्या. आजूबाजूला कुजबूज वाढली. ती हातानं शांत करीत पाटील महारांना म्हणाला, हां बोला का महारांनो, हे भूत का बरं उठवलंय? आता आम्ही गावानं गुरंढोरं पाळावी का न ग बोला. हे ऐकून हरिबा महार शांतपणे म्हणाला, पाळावी की, ज्याच्यात गुरं पाळाय बळ असल त्यानं ती खंडीनं पाळावी. आम्ही का नग म्हणतो या? तू नग म्हणत नाहीस, पाटील म्हणाला. आता रीतीनं बोला. ढोरं पाळावी म्हणून सांगतोस नि मेल्याली ढोरं ओढीनास, ह्याचं नाव काय? ह्याचं नाव सांगू, हरिबा म्हणाला. ढोरं तुमची, दूध बी तुम्हीच खायचं, बैल तुमचं, जिथंपणी तुम्ही वैरण काडी घालायची त्या ढोरानं तुमची औतकाडी वडायची आणि जिती ढोरं मेली की आम्हासनी फुकट रोजगार. म्हणजे तुमची ढोरं आम्ही वडावी, बाळू महार मध्येच म्हणाला. आणि पाटील बोलणार तोच देशमुख ताडकन उठून म्हणाला, अरे शेण्याच्या कांद्या, आज पातूर तुला मेलेली ढोरं का वडलीस? बोल. वडली की, आम्ही नाही कवा म्हणतोया, हरिबा म्हणाला. पर तवा आम्हासनी कळत नव्हतं, आता कळतं या. हो. काय कळते अरे शेण्या? शेठा मान वाकडी करून म्हणाला. अरे देवानच तुला मेल्याली ढोरं वडायपायी महार केलाय. असं का? हरिबा पागुट मागं सारून शेट्यावर बिथरला. कंच्या देवानं आम्हासनी मार केलं व? मग जावा नि त्या देवालाच म्हणाव, चल ओढ किती ढोरं, जा. आता व ऐका र गावकऱ्यानू, देशमुख किंचाळत म्हणाला. ऐका ह्यो महार कसा आडवा तंडाय लागलाय बघा. हऱ्या, आडवा बोलू न ग, मी सरळच बोलतोय, हरिबा म्हणाला आणि पाटील गुरकला. मग देशमुखानं काय करावं बोल. मी काय सांगू, हरिबा महार म्हणाला. देशमुखानं पाहिजे तर त्याचं.
अरे काय कराव? पाटील मध्येच खेकसला. काय कराव? काय लोणचं घालाव? सांग की. पाहिजे तर दावणीत पुरावा. हरिबा म्हणाला. जिता होता तेव्हा वैरण घातली, शान काढलं नि आता पुरायला भ्या वाटतंय. पुरा की म्हणाव. सर्व मंडळी एकदम बोलू लागली. सर्वत्र कालवा सुरू झाला. हाणामारीला तयार झालेली माणसं ऐकत बसली. कुणाचाच धीर झाला नाही. आणि आता शेवटी आपापली जनावरं गोठ्यात पुरावी ही हरिबाची सूचना ऐकून सारेच गोंधळात पडले. परंतु हरिबाचं बोलणं देशमुखाच्या काळजालाच भिडलं. तो उठून एक हात कमरेवर ठेवून वाकला नि एका हाताची मूठ उलटी तोंडापुढं धरून रडक्या सुरात म्हणाला, ए हऱ्या महार, आता तुझ्यामोर बोंबलू का? बोंबला, पर एका बाजूनं बोंबला. हरिबा म्हणाला, म्हणजे मी दोन्ही बाजूनं बोंबलतोय ते कसं सांग बरं? देशमुख म्हणाला आणि साऱ्या गावानं विचारलं, ए हरिबा नीट बोल, दोन्ही बाजूंनी बोंबलू नका म्हणजे काय र? म्हणजे असं, हरिबा चढत्या सुरानं म्हणाला, आम्ही ढोरं वडली म्हणजे बी बोंबलताय नि वडीना म्हणलं म्हणजे बी बोंबलताय. अरे पर ते कसं सांग? चावडी ओरडली नि हरिबा म्हणाला, तुम्ही आमासनी शिवून का घेत नाही? तुम्ही घाण काम करता र. पाटील हुंकारला. म्हणून आम्ही ते सोडलं आता. हरिबा उत्तरला. तुमच्या वडिलांनी ढोरं वडली होती त्याचं काय? आणि तुमच्या वडिलांनी पाडलीचा दरोडा केला होता त्याचं काय? हरिबानं विचारलं नि पाटील चाचरत म्हणाला, सरळ बोल. नाही बोलत, आप आपली ढोरं वढा, आम्हासनी सांगू नका. असं म्हणून हरिबा उठून वाटेला लागला. सारी महारं त्याच्या पाठीमागून चालू लागली. गाव एकदम गप्प झाला, पाहत राहिला. आता महारांच्या अंगातील पीळ असा तसा निघणार नाही. काहीतरी जालीम उपाय करूनच महारांना नमवलं पाहिजे. त्यांचा दारकोण झाला पाहिजे, नाकेबंदी झाली पाहिजे. महारांचा माणूस रानात हिंडू देऊ नका, जनावरं फिरकू देऊ नका, भडाडा जनावरं कोंडात घाला, कुणाला गावात दुकानावर उभं करू नका, याचाच विचार झाला आणि असंच करायचं असा निर्धार करून महारांभोवती सापळा लावण्याचा विचार करीत बैठक मोडली. ती सारी माणसं तशीच दादा देशमुखाच्या वाड्याकडे गेली. दोन दिवसांचा ताठून पडलेला बैल त्यांनी पाहिला आणि मग पुन्हा सर्वांनी विचार केला. मग वीस गड्यांनी तो बैल वाड्याबाहेर काढला आणि रिकाम्या बैलगाडीत ते धूट कसं तरी चढवलं आणि बैल झुपून ती गाडी रानात गेली. पुढं दहा गड्यांनी मोठा डबरा काढला होता. त्या शेवटी तो बैल त्यांनी लोटून दिला. सर्वांनी घाम गळेपर्यंत माती ओढून तो खड्डा बुजवला नि सुटकेचा निश्वास टाकला. चार महारांचं काम त्याला उभा गाव लागला नि दमला. तेव्हा कुठं तो बैल मातीआड झाला. गावातील ती सभा सोडून हरिमहार महारवाड्यात आला आणि गंभीर आवाजात म्हणाला, केशा बाळ्या, ती कावडणी आणा. त्याबरोबर ती मेलेली ढोरं ओढण्याची कावडणी आणि आरुसं घेऊन केसू महार आला आणि पुन्हा हरिबा म्हणाला, लाकडं फोडायची कुऱ्हाड घ्या. बाळूनं कुऱ्हाड आणली आणि विचारलं, आणली कुऱ्हाड, काय करू म्हणता? फोडा की कावडणी, बारीक करा. हरिबानं हुकुमी स्वरात सांगताच बाळ्यानं कावडणीचा बुकना केला आणि त्याचा ढीग करून हरिबाने त्याला आग लावून दिली. त्या जळत्या आगीत ते आरुसं टाकून हरिबा म्हणाला, ही कावडणी घेऊन आपल्या वाडवडिलांनी जन्मभर मेलेली ढोरं ओढली. आज आपण ती कावडणीच जाळून टाकली. आता परत मेलेल्या ढोराला हात लावायचा नाही. टाचा घासून मरूया, पर मानानं मरूया. ढोरं वडतो म्हणून आम्ही कुत्र्यावानी ठरलोय. साऱ्या गावानं जमून देशमुखाचा बैल गाडला आणि ढोरं ओढण्याची, वाहून नेण्याची कावडणी महारांनी जाळली. त्या दिवसापासून गावचं रूपच बदललं. गावची ती बडी माणसं जागोजाग महारांवर टपून बसली. महार कधी पेचात सापडतो याची वाट पाहू लागली. उभ्या महारवाड्यावरच त्यांनी करडी नजर ठेवली. महारांनी ती परिस्थिती जाणली होती. तेही प्रत्येक पाऊल जपून टाकीत होते. कुणालाही कसलाही वाव देत नव्हते आणि दुसऱ्याच्या वावरात पाय देत नव्हते. सर्व काही सावधगिरीनं करत होते. परंतु त्यांच्या सभोवती गावाचा सापळाच लागला होता. एखादा लांडगा झुडपात दबा धरून बसावा आणि खांडा वेगळं होताच त्यांनी मेंढरू पळवावं तशी स्थिती झाली होती. बांधाच्या आत महारानं पाऊल टाकताच दांडगी सराची काठी फिरू लागली. शेळ्या, मेंढरं, गुरंढोरं जे जे त्यांच्या हद्दीत शिरलं त्याला कोंडवाडा दाखवला जाऊ लागला. कोंड भरून महार ऐरमेठी झाले. गावाची आणि महारांची तेढ विकोपाला गेली. घरापासून शेतापर्यंत महार सरकारी सटकेवरच वावरताना दिसू लागला. त्यांची गुरं उपाशी मरू लागली. तेव्हा सर्व महारांनी तक्क्यात बैठक घेतली. हरबाला बोलावलं. दारकोंड कसा उठवावा याचा ते विचार करू लागले. सर्व महार दुःखी होऊन हरिबा काय सांगतो ते ऐकू लागले. केसू महारानं प्रथम सुरुवात केली. हरिआबा, आता जगायचं कसं? गावानं भलतीच करडी कमान धरली. आता जगणं कठीण झालं. त्यावर हरिबा शांतपणे म्हणाला, जर आपण उद्या कावडणी घेऊन गावची मेल्याली ढोरं ओढू लागलो तर उद्याच आपला दारकोंड उठल. तेव्हा तुमचं काय मत आहे ते सांगा. छा छा, तसं कसं? बाळू म्हणाला. तुमचं मत तेच आमचं मत, तुम्हीच सांगा. मग ऐका तर, हरिबा म्हणाला. एक मोठं वडाचं झाड होतं. त्या झाडाला मुळासकट उपटून टाकायचा बेत वाऱ्यानं केला आणि मोठं कावदूर घेऊन वारा आला. तेव्हा झाडानं हेरलं, आता आपण जगत नाही. आणि चटकन त्या झाडानं आपल्या साऱ्या फांद्या फेकून दिल्या आणि नुसता खुंटच उभा राहिला. वारा जोरात आला, पर तो खुंट काही हलला नाही. तसं त्या झाडावानी आपण बी करूया, खुंटावानी उभं राहूया. काय करूया बोला, सर्वांनी विचारलं. आणि हरिबा म्हणाला, आठ दिवसात समधी शरडं मेंढरं ढोरं ऐकून रिकामं व्हा बरं त्या झाडावानी, जडजडीत खुंट. ठरलं, बुधवारी बाजारात विकतो आम्ही. सर्वांनी कबूल केलं. आणि हरिबा पुन्हा म्हणाला, मी उद्या तालुक्याला जाऊन सरकारात दाद मागतो. पहाटेला हरिबा तालुक्याला निघाला. तो घराबाहेर पडला तेव्हा अंधारच होता. अजून तोंड ओळख झाली नव्हती. नुकताच पूर्वेला उजाळा येत होता. सृष्टी आणि आकाश यांच्यामध्ये प्रकाशमय पट्टा निर्माण झाला होता. ढगांच्या प्रचंड आकृत्या भयान दिसत होत्या. त्या एकमेकांवर जाऊन हळूच आदळत होत्या. सडकेकडच्या झाडांवर पाखरं किलबिलाट करत होती. हरिबा मनात चरकला होता. आपण एवढ्या अंधारात घर सोडलं हे बरं झालं नाही असं त्याला वाटू लागलं. तो मागं पुढं पाहत पाय उचलून माळावर आला. दुतर्फा पळसाच्या झुडपातून चालू लागला.
पळसाच्या झाडांनी त्या माळावर गर्दी केली होती. जागोजाग पळसाची झाडं उभी होती. पारगावचा तो माळ पळसानं प्रसिद्ध होता. तो सरकारी माळ होता. पत्रावळ्या, द्रोण यासाठी गुरव त्या माळाचा लिलाव घेत होते. कैक गुरव त्या माळावर सावकार झाले होते. त्या माळावर कैक खून होत असत. कित्येक चोर दबा धरून बसत नि वाटसरूंना लुटत. कोणीही त्यांची दाद घेत नसे. दर पाच वर्षांनी त्या माळाचा लिलाव होत होता. खुनी माळ, पळसाचा माळ असं म्हणून त्याला लोक ओळखत होते. गावाची गुरं तिथंच चरत होती. हरिबा त्या माळाला आला आणि एकदम भ्याला. जवळच दोन गडी दिसले. ते काहीतरी बोलत हरिबाच्या पुढं निघाले होते. त्यांना पाहून हरिबानं पाय गाळले आणि त्याच वेळी त्या दोघांनी हरिबाला पाहिलं आणि हाक मारली. कोण येतं ते? मी हाय हरी. कोण आहे ते? आम्ही आहे. ये की. नारू गुरव आहे मी. नारू गुरवाचा आवाज ऐकून हरिबाला धीर आला. तो भरकन जाऊन त्यांच्यात मिसळून चालू लागला. नारू आणि शंकर हे दोघे तालुक्याला निघाले होते. आजच तालुक्याला पारगावच्या पळसाच्या माळाचा सरकारी लिलाव होणार होता. त्यासाठी ते दोन गुरव रकमा घेऊन निघाले होते. दोघांचे तिघे होताच त्यांनाही बरं वाटलं. दुसऱ्याच्या भीतीमुळं गावाचं नि महारांचं भांडण विसरून ते वाट चालू लागले. परंतु एवढ्या सकाळी हरिबा निघालेला पाहून त्यांना किंचित शंका आली आणि जेव्हा तो तालुक्याला निघाल्याचे त्यांना समजले तेव्हा तर ते अधिकच विचारात पडले. तालुक्याला पोहोचल्यानंतर गुरव लिलावाकडे गेला आणि पार गावावर खटला करण्यासाठी हरिबा चांगला वकील शोधत फिरू लागला. आपली बाजू नीट मांडणारा, आपल्या पोराबाळांचा दारकोण उठवणारा असा शहाणा वकील त्याला हवा होता. तो जागोजाग चौकशी करीत मामलेदार कचेरीपुढे येऊन दाखल झाला. त्यावेळी पारगावच्या त्या पळसाच्या माळाचा लिलाव नुकताच उभा राहिला होता. गावोगावचे फक्त गुरव आले होते. कमरेच्या रकमा सैल करून सवाल चढवण्याची ते तयारी करीत होते. कोण किती चढणार याचा अंदाज घेत होते आणि सरकारी कारकून जाहीर झालेला आकडा पुन्हा पुन्हा घोकत होता. एकशे पाच रुपयापर्यंत एक गुरव चढला होता. बाकीचे एकमेकांकडे तिरप्या नजरेनं पाहत धीर करीत होते. हरिबा गर्दीत येऊन ऐकत होता. आपणच जर माळाचा लिलाव घेतला तर काय होईल असा विचार त्याच्या डोक्यात आला आणि सरकारी कारकून दमून म्हणाला, एकशे पाच रुपये एक वार, दोनशे दहा रुपये. एकदम आवाज आला. सर्व गुरव गरकन फिरले. कित्येक डोळे हरिबावर भिरभिरले. हरिबानं दुप्पट आकडा चढवल्यानं सर्वांना आश्चर्य वाटलं. पारगावचे गुरव त्याच्याकडे पाहतच राहिले. शेजारच्या गावाचा एक श्रीमंत गुरव पुढं आला. त्यानं टवकारून आवाज काढला, तीनशे रुपये. आणि हरिबा ओरडला, पाचशे रुपये. हरिबाच्या त्या आवाजानं सर्वांची ईर्ष्या आणि धूम एकदम गारठली. हरिबाच्या नावाचा लिलाव जाहीर झाला आणि लगेच हरी महारानं कमरेचे पाचशे रुपये भरले.
तो दिवस महारांना भाग्याचा ठरला. त्यांनी आपली गुरंढोरं विकण्याचा बेत रद्द केला. सारी पोरंबाळं आपली शेरडं मेंढरं पळसाच्या माळाला चारू लागली. महारांना पाय ठेवाय जागा मिळाली. पळसाला पानं तीन असं उपहासानं म्हटलं जातं, परंतु त्याच पळसानं महारांचं जीवन सुखी नि निर्भय केलं. एवढंच नव्हे तर परिस्थितीची चक्र महारांच्या दिशेने अतिवेगानं फिरली. महारांची चढाई सुरू झाली. पळसाचा माळ म्हणजे पारगावच्या पायाखालची भक्कम जमीन होती. आजपर्यंत गावची गुरंढोरं त्या माळावर जात होती. लिलाव घेणारे गुरव फक्त पळसाच्या पानांपुरते पाहत. जमिनीवरचे करड गवत त्यांना नको होते. ते गावच्या गुरांना आडकाठी करीत नसत. खुशाल चरू देत, गावची गुरं जगवत. परंतु हरिबानं लिलाव घेऊन डाव उलटवला. माळावर चरायची सवय झालेली गावची जनावरं कुठंच ठरत नव्हती. दाव्याचं पेंड पडलं की ती त्या माळाला चरू लागत आणि हरिबा एकूण एक जनावरं हाकून कोंडात घालू लागला. महारांचा कोंड वसूल करणारा दत्ता पाटील गावाचा कोंड वसूल करू लागला. दोन वर्षात गाव काचबारला, जेरीला आला. एकदा दिवस वर आला होता. पळसाच्या माळाला महारांची गुरं चरत होती. हरिमहार हातात काठी घेऊन एका पळसाच्या झुडपात बसला होता. एवढ्यात दत्ता पाटलाची बारा जनावरं मुरकुंडीनं आली आणि पळसाच्या माळावर चरू लागली. पाटलाचा गडी गुरांपासून बराच दूर राहिला होता. ती गुरं पाहून हरिबाला आनंद झाला. त्या गुरांची आणि त्या दिवसाची तो आज कैक दिवस वाट पाहत होता. ती गुरं हाकत हरिबा चावडीवर गेला आणि पाटलाला म्हणाला, पाटील, कोंडाची किल्ली द्या. का, कशाला पाहिजे? पाटील बावरून म्हणाला. तुमची गुरं कोंडात घालाय, हरिबा म्हणाला आणि पाटील चमकला. त्यानं जोत्यावर येऊन गुरं मोजली आणि त्याचा चेहरा खरकन उतरला. पेठेतील लोक जमले. कोंड भरून जमलेले गावकरी आले. गोरगरिबांनी चावडीपुढं गर्दी केली. त्या गर्दीत हरी महार एकटाच उभा होता. तोच पाटील म्हणाला, काय करतोस तू हे हरिबा? तुम्ही केलं तेच करतोय मी, हरिबा म्हणाला. गाव धुवून निघाला, ह्या वादात सरकारी खजिना फुगला, हे तुला पटतंय का? पाटलानं शांतपणे विचारलं आणि हरिबा म्हणाला, भांडी इकून महारांनी कोंड भरलाय पाटील? हो हो, खरं आहे ते, पाटील म्हणाला. पर गावाशिवाय महारवाड्याला शोभा नाही नि महारवाड्याशिवाय गावाला कळा नाही. ही पांढरी साऱ्यांचीच आहे. साऱ्यांनी एका आईच्या लेकरावानी राहावं. तसं कसं? हरिबा दुःखी आवाजात म्हणाला. जर तसं असतं तर गावानं आमच्या भोवती ह्यो सापळाच लावला नसता. आता त्यो सापळा आम्ही काढून टाकतो, पाटील म्हणाला. हातनं मोरं आपण सरळ वागूया. सरळ कसं? मध्येच हरिबानं विचारलं आणि पाटील म्हणाला, आर बाबा, माणसावानी. हे ऐकून हरिबानं निश्वास टाकला. तो निश्वास हरिबानं कितीतरी दिवस दाबून धरला होता.